बदलापूर येथील शाळेत शिकणाऱ्या चार वर्षांच्या दोन चिमुकल्यांवर शाळेतीलच एका नराधम कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली होती. तसेच बाळापूर आणि बार्शी टाकळी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेत देखील शाळकरी मुलीचा लैंगिक छळ केल्याची घटना घडली असून या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने बाळापूर येथील जयस्तंभ या ठिकाणी काळ्या फिती बांधून निषेध आंदोलन करण्यात आले. महाविकास आघाडीच्या वतीने शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी MAHARASHTRA बंद करण्याचे आवाहन करण्यात आले होते. या महाविकास आघाडीच्या MAHARASHTRA बंदला मुंबई उच्च न्यायालयाने स्थगिती दिल्यामुळे हे बंद न करता महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र येऊन तोंडाला काळी पट्टी बांधून निषेध आंदोलन केले आहे. यावेळी या निषेध आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष शिवाजी म्हैसने, शहराध्यक्ष दीपक धनोकार, सुनीता ताथोड, गजानन वझिरे, प्राध्यापक गजानन वाकोडे, शिवसेना तालुका प्रमुख ज्ञानेश्वर म्हैसने, सुभाष धनोकार, संजय शेळके, सज्जाद हुसेन, रेहमतुल्ला खान, करण सिंह ठाकूर, राहुल अहिर, गणेश भिसे, खलील पंजाबी, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजेश नळकांडे, शहराध्यक्ष अमजद सर, इरफान ठेकेदार यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
या संदर्भात काल महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी आदेश दिलेल्याप्रमाणे काल आम्ही सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी गावात संध्याकाळच्या वेळेस फिरून सगळ्यांना विनंती केली होती की उद्याचा बंद हा सगळ्यांच्या सहकार्याने ठेवा, परंतु उच्च न्यायालयाचा कालचा जो निकाल आला त्याच्यामुळे आज आम्ही पक्षाच्या आदेशाने, महाविकास आघाडीच्या आदेशाने आज एक काळ्या पट्ट्या बांधून, तोंडाला बांधून काळे झेंडे दाखवत आम्ही आज निषेध नोंदवत आहोत. हा अत्याचार या MAHARASHTRA त, शिवाजी महाराजांच्या MAHARASHTRA त हा शिवसेना महाविकास आघाडी कदापि सहन करणार नाही, हेच या निषेधामधून आम्हाला इथं दाखवायचं आहे. आणि या महाविकास आघाडीचा सुद्धा आज आम्ही महाविकास आघाडीतर्फे.
नुकत्याच ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे दोन चिमुकल्या विद्या विद्यार्थिनींवर एका नराधमानं अत्याचार केला, त्या घटनेचा आणि बाळापूर तालुक्यातील काजीखेड येथील सहा अल्पवयीन विद्यार्थिनींवर एका नराधम शिक्षकानं जो अत्याचार केला आणि त्यासोबतच संबंध MAHARASHTRAभर या आठवड्यामध्ये एक सहा सात घटना उघडकीस आल्या आणि या राज्य सरकारच्या अकार्यक्षमतेवर, विशेष करून गृह विभागाच्या अकार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आणि या संबंध घटनेचा निषेध करण्यासाठी कालच आम्ही बंदची हाक दिली होती महाविकास आघाडीच्या वतीनं, परंतु न्यायालयाचा अवमान होऊ नये, न्यायालयाचा आदर राखत आम्ही तो बंद रद्द केला आणि त्या घटनेचा निषेध म्हणून आणि राज्य सरकारचा सुद्धा निषेध म्हणून आज आम्ही या ठिकाणी काळ्या फिती लावून आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी काळ्या फिती लावून या संबंध घटनेचा निषेध केला आहे. एक तासभर या ठिकाणी बसून आम्ही महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी जमून आम्ही या घटनेचा निषेध केलेला आहे. तीव्र स्वरूपात याला सुजाण नागरिकांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे आणि बाळापूर बंदच्या ऐवजी आम्ही काळ्या फिती लावून या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे.
बदलापूर शहरात दोन साडेतीन वर्षांच्या चिमुकल्यावर जेव्हा अन्याय होतो आणि तिच्या त्यांच्यावर अत्याचार होतो, अशा ज्या घटना घडत असतील त्याला जबाबदार मी तर म्हणेल आजचं हे सरकारच आहे. या सरकारला आम्हा महिलांच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नसून दररोज पेपर उघडला किंवा आपण टी व्ही चालू केला तर रोज अशा घटना दिवसेंदिवस वाढतच चाललेल्या आहे. हा वाढता आलेख कुठेतरी थांबला पाहिजे, याच्यासाठी सरकारने ठोस पावले न उचलता फक्त लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ योजना यांचा यांचा जो सर्रासपणे वापर करण्यात आणि मतदानासाठी आमचा जिथे वापर होत असेल तो वापर आम्हाला कुठेतरी थांबवायचा आहे. या उद्देशाने मी एक महिला म्हणून त्यांना सांगू इच्छिते की तुम्हाला मतदान जर घ्यायचं आहे तर हा तर आमचा हा अधिकारच आहे आणि आम्ही मतदान करूच, परंतु आमच्या सुरक्षेचं काय? आज जर मी घराच्या बाहेर पडली तर मी माझी सुरक्षा करू शकली पाहिजे, याच्यासाठी सरकारने काय करायला पाहिजे ही मी हे मी न सांगता त्यांनी कायद्यात कठोर असे बदल करून अशा नराधमांना वेळीच जमावाच्या ताब्यात देऊन त्यांची काय करायची ते जमाव करेल आणि त्यांना जे शिक्षा द्यायची आहे ते जमाव देईल. कारण कायद्याच्या पळवाटा इतक्या आहेत की आरोपीला कुठलाही त्याच्यात कुठलाही दंड होत नाही किंवा शिक्षा होत नाही. तो या कोर्टातून वरच्या कोर्टात जाते आणि अपील करता करता पीडित महिलेला न्याय न मिळता ती अजूनच पीडित होते आणि तिला समाज आणि आजूबाजूचे जे लोक असतात ते तिला अजिबातही चांगली वागणूक देऊ शकत नाहीत. कारण
प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.